केला असता तर बरं झालं असतं.
एक असं आहे की एखादी बाब कुठे घडली असेल, मग ती कुठल्याही धर्माच्या कुठल्याही समाजाच्या बाबतीमध्ये असेल, ती चुकीची असेल, धार्मिक भावना दुखावणारी असेल, तर त्याचा तातडीने निषेध आम्ही सर्वजण त्या त्या ठिकाणी निश्चितपणे करत असतो.
सर.
नितेश राणेंनी अलीकडच्या कालावधीमध्ये केलेलं वक्तव्य थेटपणाने मशिदीमध्ये जाऊन अमकं करू तमकं करू या गोष्टी चुकीच्या आहेत. या देशामध्ये संविधान आहे, कायदा आहे, आपापलं मत मांडण्याची अभिव्यक्ती स्वातंत्र्य प्रत्येकाला दिलं गेलेलं आहे. पण आपल्या कुठल्याही वक्तव्यातून कोणाच्याही धार्मिक भावना दुखावल्या जाणार नाहीत याची खबरदारी घेतली गेली पाहिजे आणि म्हणूनच त्या संदर्भातलं आम्ही ते वक्तव्य त्या ठिकाणी केलेलं आहे. जरूर एखादी बाब घडली असेल किंवा मुरुडला त्या दिवशी घडली, त्या बाबतीमध्ये आम्ही स्पष्टपणाची भूमिका मांडली. जी.